भरधाव ट्रकने ट्रॅक्टर दुचाकीला उडवलं आणि धूम ठोकली. नागरिकांनी 15 किलोमीटर फिल्मी स्टाईलने पकडलं. जळगाव छत्रपती संभाजीनगर रोडवर भीषण अपघात झाला आहे. भरधाव ट्रकने ट्रॅक्टर आणि दुचाकीस्वाराला धडक दिली. या धडकेत दुचाकीस्वार आणि ट्रॅक्टर चालक गंभीर जखमी झाले आहेत. या अपघातानंतर घटनास्थळावरून धूम ठोकणाऱ्या ट्रक चालकाचा नागरिक आणि जखमींनी पाठलाग केला. भरधाव ट्रक चालकाने ट्रॅक्टर आणि दुचाकीस्वाराला धडक दिल्यानंतर तो ट्रक न थांबवता पळून जात होता. मात्र ट्रक चालकाने ट्रक न थांबवल्याने 15 किलोमीटरपर्यंत ट्रकला लटकून लोकांनी ट्रक थांबवला. ही संपूर्ण थरारक घटना मोबाईल कॅमेऱ्यात कैद झाली आहे. ही घटना दुपारी 12 वाजेच्या सुमारास वडोद बाजार येथे घडली. या प्रकरणी स्थानिकांनी दिलेल्या माहितीनुसार छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील फुलंब्री तालुक्यात वडोद बाजार या ठिकाणाहून ट्रॅक्टर आणि दुचाकीस्वार रस्त्याने जात होते. यावेळी सिल्लोड येथून भरधाव वेगात आलेल्या MH 16 AV 5568 या क्रमांकाचा ट्रक पाठीमागून आला. ट्रक चालकाने ट्रॅक्टर आणि दुचाकीला जोरदार धडक दिली. या अपघातामध्ये दुचाकीस्वार आणि ट्रॅक्टर चालक गंभीर जखमी झाले. या अपघाती धडकेनंतर परिसरात मोठा आवाज झाला. घटना घडल्यानंतर ट्रक चालकाने घटनास्थळी न थांबता घटनास्थळावरून धूम ठोकली. यावेळी संतापलेल्या नागरिक आणि जखमींनीही ट्रकचा पाठलाग केला. नागरिक पाठलाग करत असल्याचं बघून ट्रक चालकाने ट्रकचा वेग वाढवला. ट्रक चालक काही केल्या थांबत नसल्यामुळे नागरिकांनी ट्रकला लटकून 15 किलोमीटरपर्यंत जात ट्रक थांबवण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर अथक प्रयत्नानंतर ट्रक चालकाने एका मोकळ्या मैदानावर ट्रक घुसवला. त्या ठिकाणी नागरिकांनी ट्रक चालकाला थांबवून बेदम चोप दिला. स्थानिकांनी दिलेल्या माहितीनुसार ट्रक चालकाने मद्यप्राशन केलं होतं. नागरिकांनी चोप देऊन ट्रक चालकाला वडोद बाजार पोलिसांच्या ताब्यात दिलं. या थरारक घटनेचा व्हिडिओ मोबाईल कॅमेऱ्यामध्ये कैद झाला आहे. या प्रकरणी पुढील कारवाई वडोद बाजार पोलीस करत आहेत. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आताच आमच्या Star TV 9 चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, Star TV 9, Chhatrapati Sambhajinagar.